सांगलीच्या कृष्णा नदीमध्ये महापालिका आपत्ती निवारण कक्ष आणि जिल्हा आपत्ती निवारण विभागाकडून आपत्ती नियोजन आणि बचाव तयारीची प्रात्यक्षिकं घेण्यात आली. संभाव्य मान्सून लक्षात घेता जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी आणि महापालिका आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्या उपस्थितीत सांगलीच्या कृष्णा नदीमध्ये महापालिका आपत्ती निवारण कक्ष आणि जिल्हा आपत्ती निवारण विभागाकडून आपत्ती नियोजन आणि बचाव तयारीचे प्रात्यक्षिक घेण्यात आले. यावेळी नदीपात्रात प्रात्यक्षिक घेण्यात आलेली आहे. संभाव्य मान्सून आणि अतिरिक्त पावसाची शक्यता, त्यामुळे पुराची परिस्थिती उद्भवल्यास त्यावर मात करण्यासाठी आणि जीवित व वित्तहानी टाळण्यासाठी जिल्हा व महापालिका प्रशासनाकडून तयारीला वेग आलेला आहे. या पार्श्वभूमीवर आज आपत्ती निवारण कक्ष आणि महापालिका आपत्ती निवारण केंद्र यांच्या वतीने जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी आणि महापालिका आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्या उपस्थितीत सांगलीच्या कृष्णा नदी पात्रात आपत्कालीन बचाव प्रात्यक्षिक घेण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी व आयुक्त यांनी नदीपात्रात बोटीतून फेरफटका मारला. नदीपात्र तसेच परिसराची पाहणी त्यांनी यावेळी केली. नदीपात्रात बुडणाऱ्या व्यक्तीला तत्काळ सुरक्षितपणे वाचवण्याचे प्रात्यक्षिक महापालिका अग्निशामक विभाग आणि आपत्ती मित्रांच्या माध्यमातून करण्यात आले. या प्रात्यक्षिकास अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, अतिरिक्त आयुक्त चंद्रकांत खोसे, अप्पर तहसीलदार अश्विनी वरुटे, उपायुक्त वैभव साबळे, सहाय्यक आयुक्त तथा नगर सचिव सहदेव कावडे, शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण, जिल्हा आपत्ती नियोजन अधिकारी नदाफ, महापालिकेचे अग्निशामक अधिकारी सुनील माळी, मालमत्ता अधीक्षक तथा जनसंपर्क अधिकारी धनंजय हर्षद, उपअभियंता महेश मदने, रॉयल क्लब बोट क्लबचे दत्ता पाटील यांच्यासह अग्निशामक जवान, आपत्ती मित्र उपस्थित होते.
अजून घ्या जरा.
एक नंबर.
येणाऱ्या पावसाळ्यामध्ये पूर संभाव्य परिस्थितीच्या अनुषंगाने आज महानगरपालिकाच्या वतीने आज आपण पूरची पाहणी, पूर परिस्थितीची, संभाव्य पूर परिस्थितीच्या अनुषंगाने कृष्णा नदी घाटीची आपण पाहणी करण्यात आलेली आहे. त्या पाहणीच्या दरम्यान विविध प्रकारच्या रेस्क्यू साहित्य आणि रेस्क्यू ड्रिल पण आपण ते करण्यात आलेली आहे. तर मी याद्वारे आपत्ती व्यवस्थापन जिल्हाधिकारी कार्यालयामधनं आणि डिझास्टर मॅनेजमेंट अथॉरिटीतून एवढंच सांगू इच्छितो की सर्व सुसज्ज आहे आणि सर्व प्रकारचे बचाव साहित्य ट्रेनिंगच्या सहित आपण सगळीकडे झालेली आहे. सो देरफोर एखादा पूर परिस्थिती आली तर इफेक्टिव्हली आपण त्यांना सामना करणार आहे. आणि त्याच्यामध्ये हे करत असताना आपल्या शासकीय यंत्रणाला मोठा सहभाग म्हणजे इतर शासकीय यंत्रणा व्यतिरिक्त इतर यंत्रणा असतात, जसं NGOs असतील आणि स्थानिकची सेवाभावी संस्था असतील आणि त्याचबरोबर आपल्याकडे लोकप्रतिनिधी पण असतात. तर माझ्या सर्वांच्याकडनं असंच विनंती आहे, सर्वांनी एकजुटीने आपण काम करूया आणि सर्व टीम वर्क करून जर पूर परिस्थिती आली तर इफेक्टिव्हली सांगलीला कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही, त्यासाठी आम्ही सर्व यंत्रणा केलेली आहे.
काही यंत्रणांची आवश्यकता आहे, काही नव्याने घेतली जाणार आहेत असं काय?
सध्या तरी आपण पुरेशी व्यवस्थातलं आपल्याकडे बोटी, लाईफ जॅकेट्स आणि बाकी इतर बचाव साहित्य आहे. सध्या तरी वाटत नाही, परंतु जसं आवश्यकता पडतील तसं आपण सर्व उपाययोजना करणार आहे. आणि त्याचबरोबर NDRFच्या दोन पथकं काही दिवसानंतर आहे, जर जून लास्ट अँड लास्ट वीक किंवा जुलै फर्स्ट वीकमध्ये दोन NDRF पथक येतात आणि ते आल्यानंतर देखील त्यांच्यामार्फतसुद्धा ट्रेनिंग वगैरे करणार आहे. सो देरफोर कोणताही अडचणी येणार नाही आणि सर्व प्रकारच्या वॉर रूम्स, कंट्रोल रूम्स वगैरे आपण ॲक्टिवेट आहे. सो देरफोर माझ्या लोकांना एवढंच सांगायचं आहे, कोणताही अफवावरती विश्वास करू नये आणि एखादा पूर परिस्थिती आली असेल तर आपण सगळे लोक सुसज्ज आहे. फक्त ते फक्त अधिकृत शासकीय यंत्रणामार्फत येणाऱ्या सूचनावरती विश्वास ठेवावा आणि कोणता अफवावरती विश्वास ठेवू नये. And we are there if there is any issue. Thank you.
15 तारखेपर्यंत मोठ्या पावसाची टेम्पो असेल किंवा इतर योजना.
आता आपण ते पाटबंधारे विभागाशी आपण समन्वय साधून त्यांची वार्षिक आराखडामध्ये जे पाणी सोडायचे असतं आणि पावसाच्या परिस्थितीच्या हिशोबाने त्यांची जे मेजरमेंट आहे ते ते अकॉर्डिंगली प्लॅन करतात. आम्ही आत्ताच इलेक्शनची संपलेली आहे, तो आता आपण 1-2 दिवसामध्ये त्याचा आढावा घेऊन त्यांना आपण एवढं सूचना देतो की येणाऱ्या पावसाच्या दृष्टिकोनातून आणि त्याचबरोबर लोकांना जे आवश्यकता लागणारं पाणी आहे, शेतीचं पाणी, शेतीसाठी पाणी असेल किंवा पिण्याचं पाणी असेल किंवा जनावरांचं पाणी असेल, त्याच्या दृष्टिकोनात सर्व पॉईंट्सची समावेश करूनच आपण निर्णय घेण्याबाबत आपण त्यांना सूचना देतो. ते जास्ती तरी आयुक्त महोदय बोलतील, परंतु ॲज अ डिझास्टर मॅनेजमेंट अधिकारी म्हणून, अथॉरिटी म्हणून मी एवढंच बोलतो की आपल्याकडे सगळ्या लोकांना अलर्ट आहे. आता सांगलीकरांना आणि सांगलीच्या सगळ्या रहिवाशांना सुद्धा माहिती आहे की इरविन पूल असेल आणि बाकीची जे काही आपल्याकडे इशारा जे पॉईंट्स आहे तिथे किती फुटा आल्या असेल तर कुठे पाणी येतं ते सगळ्यांना माहिती आहे आणि आमचं लोकसुद्धा अलर्टमध्ये आहे. आणि जसं जसं पाणी येत असेल तर लगेच इमिडिएट उपाययोजना म्हणून त्यांना रेस्क्यू करणं आणि त्यांना तिकडून खाली करण्याच्या कारवाई आपण करतो आहे. आणि आता येणारे काही मागच्या जे काही पूर परिस्थिती आलेली आहे त्याच्यामध्ये आपल्याकडे बऱ्याच वेळेला आपल्याकडे इन्स्टिट्यूशनल मेमरी फॉर्म झालेली आहे. म्हणजे कुठे पाणी आला पहिला, किती पाऊस पडला किंवा किती पातळीवरती कुठे पहिला पाणी येतं हे सगळ्यांना माहिती आहे. तरी पण we are not complacent, but कुठे आला तर we are equipped to deal it. आपल्याकडे बोटीच्या रिक्वायरमेंट आलेली आहे आणि आपल्याकडे आवश्यकताप्रमाणे आपण त्यांना करायचा पण प्रयत्न करतो. तरी जर ते शक्य तरी झाला नसेल तर स्थानिक लोक जे आहे, फॉर एक्झाम्पल आपल्याकडे आपदा मित्र आहे, प्रत्येक गावामध्ये आपण आपदा मित्राची नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि त्याचबरोबर आपल्याकडे फर्स्ट लाईन ऑफ डिफेन्समधून आपला स्थानिक शासकीय कर्मचारी असतील, लोकप्रतिनिधी असतील, ते पण असणार आहे. आणि ह्या सगळ्यांच्या मदतीने जर आला असेल तर क्विकली आपण त्यांची रेस्क्यू आणि त्याची निराकरण आपण करतो.
माहीतच आहे की जे पूर्वतयारी करायची होती त्यामध्ये आज मॉकड्रिल करण्यात आली. त्यामध्ये पहिला जिल्हाधिकारी महोदय आणि आम्ही आणि आमची यंत्रणांनी पूर्ण कृष्णा नदीच्या पूर अवस्थामध्ये काय स्वतः पाण्यात जाऊन पाहणी पण केली आहे आणि एक रेस्क्यू ड्रिल पण करण्यात आलेली आहे. त्या व्यतिरिक्त पूर अवस्था, संभाव्य पूर अवस्था असो किंवा जास्त पाऊस पडण्याची अवस्था असो, त्यामध्ये काही काही महानगरपालिकेच्या वतीने करण्याची गरज असेल त्यासाठी एक 24 तास कंट्रोल रूम आपल्या हेड ऑफिसला आणि 4 प्रभागाला सुद्धा 4 कंट्रोल रूम असं स्थापन करण्यात आलेले आहे. त्याच्यासाठी 2 फोन नंबर्स प्रत्येक कंट्रोल रूमचे पण लवकरात आम्ही नागरिकाच्या सोयीसाठी आम्ही जाहीर करणार आहोत. त्यासोबत आपत्ती मित्र ॲप जे महानगरपालिकेचे आहे त्यामध्ये आपले 36 निवारा केंद्राची माहिती देण्यात आलेली आहे. कुठल्याही नागरिकांना कुठल्याही प्रकारची मदत पाहिजे असेल तर ते त्या 2 नंबर्सवर संपर्क करू शकतात किंवा त्या ॲपचा वापर करून जवळचे निवारा केंद्रात जाण्याच्या गुगल मॅपचे लोकेशन त्यांना उपलब्ध होऊ शकतो. त्यासोबत आपण जेव्हा जेव्हा नदीत पाण्याची पातळी वाढेल त्यामध्ये आपण एक अलर्ट सिस्टम जनरेट करण्याचा प्रयत्न करतो, जिथे आपण टेक्नॉलॉजीचा वापर करून रिअल टाईम बेसिसवर जसं जसं पाण्याची पातळी वाढेल तसं तसं लोकांना त्या जे जे बाधित होणारे क्षेत्र आहे संभाव्य त्या त्या लोकांना एक अलर्ट सिस्टम जाईल की त्यांना पाण्याची पातळी निहाय त्यांना काय काय करण्याची गरज आहे. जर त्यांना बाहेर पडण्याची गरज पडली तरी पण तसा मेसेज त्यांना जाईल आणि शेवटी रेस्क्यू करण्याची गरज पडली तरी आपली यंत्रणा पूर्णपणे सुसज्ज आहे. जिल्हाधिकारी साहेबांची च्या मार्गदर्शनाखाली आपण आता एक सर्व आपत्ती व्यवस्थापनची बैठक पण घेतलेली आहे आणि आपल्याकडे जेवढ्या यंत्रणाची गरज आहे, साहित्याची गरज आहे, ते सर्व साहित्यसुद्धा सुसज्ज ठेवण्यात आलेलं आहे.
पूरपट्ट्यामध्ये या अतिक्रमण पुराच्या ह्याच्यामध्ये झाले नाल्यांमध्ये, या बाबतीत काय डिसिजन घेतला जातो?
आता आपण मागच्या 2-2.5 महिन्यामध्ये आपण एक 82 नाले साफसफाई केलो आहे. त्यामध्ये जिथे जिथे नाल्याच्या पाण्याच्या सुरळीत नाल्याच्या याच्यामध्ये जिथे जिथे आपल्याला अतिक्रमण सापडलं तेथे अतिक्रमण काढण्यात आलेलं आहे. अजून पण कालची बैठक झाल्यानंतर काही प्रमाणात कुठे कुठे नाल्यात अतिक्रमणची माहिती मिळाली आहे, त्याच्यावर आपण आता कारवाई करतोय आणि ते सर्व अतिक्रमणसुद्धा लवकरात लवकर काढून नाले मोकळे करण्याची कारवाई महानगरपालिकेच्या वतीने करण्यात येत आहे.
पूरपट्ट्यातील घरांच्या बाबतीत?
पट्ट्यातील जे लोक आहेत त्यांना ऑलरेडी माहीत आहे की जेव्हा जेव्हा पाण्याची पातळी वाढते तर काय काय करावं लागेल. त्या व्यतिरिक्त जसं मी म्हटलो की आपल्याला जे लोकल यंत्रणा आहे ते सगळी सुसज्ज आहे. आपण प्रत्येक लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. आता पण आपली यंत्रणा बऱ्यापैकी लोकांना जाऊन माहिती देत आहे की जर पूर आला तरी त्यांना काय करायचे आहे. त्यासोबत लोकप्रतिनिधी यांच्यासुद्धा आपण सहयोग घेणार आहोत. आणि त्या व्यतिरिक्त जसं मी म्हटलो की आपत्ती मित्र ॲप आहे, त्या ॲपच्या आपण लोकांना आता आवाहन करणार आहोत की जास्तीत जास्त लोकांनी त्या ॲपच्या डाउनलोड करायचे आणि डाउनलोड करून आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत जे जे अलर्ट आहे, जे जे आपल्याला त्यांना सूचना द्यायच्या आहे, लवकरात लवकर त्याच्यापर्यंत त्याची सूचना पोचली पाहिजे, त्यासाठी त्या ॲपचा वापर आपण करणार आहोत.
शहरात एक 2-3 मोठे पाऊस झाले शहरात.
आता आपण त्यासाठी पूर्ण महानगरपालिका क्षेत्रात जे स्टॉर्म ड्रेन मॅनेजमेंट आहे आणि जे आपले वॉटर लॉगिंग पॉईंट्स आहे, असे ते वॉटर लॉगिंग पॉईंट जिथे पाणी साठा होतो, तसेच 73 पॉईंट 73 पॉईंट्स आपण आता आयडेंटिफाय केलो आहे. तिथे आपल्याला जे डिझाईन इश्यूज आहेत की जिथे आपण ड्रेन पाण्याच्या साचरा होण्यासाठी, निचारा होण्यासाठी आपण जे जे डिझाईन इश्यूज आहेत ते सॉल्व्ह करण्याचे आपल्याला एस्टिमेट ऑलरेडी तयार करण्यात आलेलं आहे. त्याची माहितीसुद्धा शासन स्तरावर पाठविण्यात आलेली आहे. आणि त्यासोबत आपला महत्त्वाचा एक शामराव नगरचा स्टॉर्म ड्रेन प्रोजेक्ट आहे, त्या ड्रेन प्रोजेक्टची पण माहिती आणि एस्टिमेट करून आपण शासन स्तरावर पाठवलो आहे. ते झाला की बऱ्यापैकी आपण एन्श्युअर करणार की जिथे जिथे मोठ्या प्रमाणात पाणी साठा होतो आणि तिथून मग शहराच्या घरापर्यंत जे पाणी पोचतो तो पाणी पोचणार नाही याची खात्री आता महानगरपालिकेच्या वतीने एक प्रोजेक्ट तयार करून करण्यात येत आहे. Thank you.